नमस्कार, मी अश्विनी शिंपुकडे. मी सध्या श्री वसंत वसंत लिमये यांचं लॉक ग्रिफिन हे पुस्तक वाचते. हे पुस्तक लेखकाचं नाव मला वेगळं वाटलं, पुस्तकाचं नावही वेगळं वाटलं, यामुळे मी या पुस्तकाकडे थोडी खेचली गेले. लॉक ग्रिफिन म्हणजे काय असावं हे पुस्तक चाळताना जेव्हा बघितलं तेव्हा लॉक म्हणजे तलाव आणि ग्रिफिन म्हणजे एक प्राणी ज्याचं तोंड गरुडाचं असतं आणि धड सिंहाचं असतं. पुस्तक मी जेव्हा वाचायला सुरुवात केली तेव्हा मी अडकली गेले त्या पुस्तकामध्ये. ज्यांना आपण सायफाय स्पाय नॉवेल म्हणू, म्हणजे वैज्ञानिक गुप्तहेर कथा ज्यांना आवडत असतील त्यांनी हे पुस्तक जरूर वाचावं असं मी रेकमेंड करीन. पुस्तकाची भाषा, लेखनशैली, लेखकाचा अभ्यास, लेखकाचं स्वतःचं शिक्षण हे इतकं सुंदर प्रकारे ह्याच्यामध्ये उपयोगी झालेलं आहे की हे पुस्तक एकदा हातात घेतले की ठेवत नाही आणि नंतर आपण जेव्हा परत सुरू करतो तेव्हा लिंक लावून पुढे जाणं हेही मुश्किल असतं. माझ्या मते हेच या पुस्तकाचं यश असेल. माझं पुस्तक अजून वाचून झालेलं नाही आहे, त्यामुळे ह्याच्यातून लेखकाला काय सांगायचं आहे वगैरे मला काही सांगता येणार नाही, पण लेखकाची भाषा कळावी, त्याची लेखनशैली कळावी म्हणून थोडंसं वाचून दाखवते. मरण अटळ आहे हे ठाऊक असलं तरी त्यामुळे होणारा वियोग हा दुःखदच असतो. मनाची तर्काच्या आधारे कितीही समजूत घातली तरी स्वतःचं सांत्वन करणं अवघड असतं. बॉम्बस्फोटात उद्ध्वस्त झालेल्या घराच्या ठिकाणी कितीही कष्ट घेऊन नवी इमारत बांधली तरी तिला जुन्या घराची सर येत नाही. सौभद्रला माणसांच्या आयुष्याशी उगाच खेळ खेळणाऱ्या नियतीचा तेव्हा फार राग आला होता. तो कितीही वांझोटा असला तरी तेव्हा मनाची झालेली तगमग विसरता येणं शक्य नव्हतं. साऱ्या गोष्टी नश्वर आहेत, पण अचानक बाबांचं छत्र, आवडत्या धनाकाकांचं प्रोत्साहन आणि प्रेमळ काकूनं केलेले लाड सारं सारं लुप्त झालं होतं. पुस्तक जरूर वाचा. धन्यवाद.